Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी पाच एकर तीस गुंठेची जागा दाखवणार आहे. म्हणजे टोटली पावणे सहा एकरचा हा प्लॉट आहे. समोर वाडी वस्ती आहे आणि वाडी वस्तीच्या बाजूला असलेली ही जागा आहे. टोटली पावणे सहा एकरचा प्लॉट म्हणजे सपाट जमीन आहे आणि स्लाइटली सरकता, थोडासा नॉर्मली सरकता असा हा प्लॉट आहे. लागवडीसाठी उपयुक्त तसेच फार्म हाऊस बांधण्यासाठी, ॲग्रो टुरिझम करण्यासाठी ही जागा अप्रतिम आहे. मंडळी, ही महत्त्वाची जागा ही शेतीची आहे. तुमच्याकडे शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. या ठिकाणी मी वेळोवेळी सांगत असतो की ज्या लोकांकडे अजिबात शेत जमीन नाही आहे त्या लोकांसाठी पर्याय म्हणून या ठिकाणी शेतकरी दाखला तुम्हाला मी बनवून देत असतो. एकवीस दिवसामध्ये तुम्ही शेतकरी होऊ शकता आणि शेतकरी झाल्यानंतर तुम तुम्ही ही जागा नक्कीच परचेस करू शकता. शेतकरी दाखला कमी बजेटमध्ये या ठिकाणी तुम्हाला आम्ही देऊ शकतो. तर नक्कीच शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता, व्हॉट्सअप कॉलिंग करू शकता, नॉर्मल कॉल या ठिकाणी नक्कीच करू शकता. तर मंडळी, क्लिअर टायटल असलेली वर्ग एकची शेत जमीन आहे. क्लिअर टायटल आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे आणि एकाच फॅमिलीची नावं आहेत या सातबाऱ्यामध्ये. तर मंडळी, अशी ही शेत जमीन आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. ह्या जागेला व्हिजिट द्यायचं असेल तर तुम्ही एक ते दोन दिवस आधी सांगून ह्या जागेची व्हिजिट बुक करू शकता. या ठिकाणी लागवडीसाठी उपयुक्त म्हणजे या ठिकाणी तुम्ही काजू, आंबा, नारळ, सुपारी, चिकू, पेरू, सागवान लागवड असेल किंवा इतर बांबू लागवड असेल ती या ठिकाणी तुम्ही करू शकता. अशा योग्यतेची ही शेत जमीन आहे. आता प्लॉटमध्ये सध्या गवत आहे. या ठिकाणी गवत पूर्ण क्लीन करून हा प्लॉट व्यवस्थित सुंदररित्या साफ करून या ठिकाणी लागवड आपण करू शकतो. या ठिकाणी पाण्यासाठी तुम्ही बोरवेल खोदल्यास या ठिकाणी तुम्हाला पाणी मिळू शकतं. हवं तेवढं पाणी या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतं किंवा विहीर खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी उपलब्ध होऊ शकतं. तसेच या ठिकाणी वाडी वस्ती जवळ असल्यामुळं लाईट कनेक्शन या ठिकाणी एक ते दोन पोल घेतल्यास या ठिकाणी लाईट कनेक्शनसुद्धा उपलब्ध होऊ शकतं. म्हणजे लाईट, रोड आणि डांबरी रोडला टच असलेली जागा आहे. कमीत कमी शंभर मीटरचा रोड फ्रंटेज असलेली ही शेत जमीन आहे आणि चांगली शेत जमीन आहे. हवेशीर जागा आहे, शुद्ध हवामान आहे आणि या ठिकाणी कोणतंही प्रदूषण नाही आहे. या ठिकाणी तुमच्या रिटायरमेंट लाईफनंतर तुम्हाला एखादं फार्म हाऊस उभं करायचं असेल, शेत शेतघर बांधायचं असेल आणि आपल्याला लागवड करायची असेल तर त्यासाठी ही उपयुक्त जागा आहे. तर मंडळी, या जागेचं गावाचं लोकेशन इतर माहिती किंवा सातबारा, नकाशा हे सर्व तुम्हाला आमच्या ऑफिसला भेट दिल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जाईल. त्याच्यामुळे फोनवर कुणीही लोकेशन, गावाचं नाव, इतर माहिती घेऊ नये, कारण काही गोष्टी ह्या गुप्त ठेवलेल्या बऱ्या असतात. नाहीतर जागेच्या किमती ह्या दिवसेंदिवस वाढत असतात आणि जागेची जी किंमत आम्ही सांगतो त्यामध्ये वाढ होऊ शकते. त्याच्यामुळं काही कारणास्तव या ठिकाणी गावाचं नाव, लोकेशन तुम्हाला या ठिकाणी मी सांगत नाही आहे. कृपया याची नोंद घ्यावी. माझे जेवढे पण सबस् सबस्क्रायबर आहेत त्यांना ते कळू शकतं की कारण काय आहे ते. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही या जागेला भेट द्या. या जागेची तुम्हाला जी माहिती हवी ती मी या ठिकाणी थोडीफार नक्कीच या ठिकाणी फोन केल्यास देऊ शकतो. तर मंडळी, या जागेपासून कनेक्टिव्हिटी आहे ती चांगली आहे. बस डेपो असेल, हायवे असेल किंवा रेल्वे स्टेशन असेल, याचा डिस्टन्स तुम्हाला मी फोन केल्यास नक्कीच देऊ शकतो. तसेच मुंबई पुण्यापासून तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी ही जागा तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. जागेपासून सर्व सोयी ह्या जवळपास आहेत. शैक्षणिक असतील, वैद्यकीय सेवा असतील, या या ठिकाणी जवळपास तुम्हाला मिळू शकतात. अशी ही शेतजमीन आहे. या ठिकाणी काही गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये सांगत नाही आहे, त्याची कारणं अनेक असू शकतात, कारण यूट्यूबमार्फत व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जात असतो आणि मग त्या जागेबद्दल अनेक प्रश्न या ठिकाणी उ उप म्हणजे उद्भवतात. त्या कारणास्तव मी या ठिकाणी तुम्हाला त्या गोष्टी सांगत नाही आहे. तर म्हणजे नक्कीच माझ्याकडे अशा अनेक शेतजमिनी आहेत, अशा अनेक जागा आहेत, त्या तुम्ही मला कॉल करून विचारू शकता, तुम्ही भेटू शकता. माझी माझ्याकडे व्हिजिटला तुम्ही येऊन त्या जागा ब- नक्कीच बघू शकता. या ठिकाणी व्हिजिट चार्जेस हे आम्ही नॉर्मली घेत असतो, म्हणजे पाचशे रुपयामध्ये तुम्हाला दोन तीन जागा आम्ही दाखवत असतो. तर नॉर्मली व्हिजिट चार्जेस तुम्हाला या ठिकाणी द्यावे लागतील. तसेच मंडळी, पूर्ण दिवस आमचा त्यामध्ये जात असतो, त्याच्यामुळं आमचा खर्च असतो तो या ठिकाणी आम्हाला मॅनेज करावाच लागतो. तर नक्कीच मंडळी, व्हिजिट चार्जेस हा नॉर्मली आम्ही दिवसाचा पाचशे रुपये घेत असतो. तर तुम्हाला जर जमत असेल तर नक्कीच या प्लॉटला व्हिजिट द्या. आणि ही शेत जमीन क्लिअर टायटल आहे.
सातबारा मी या ठिकाणी चेक केलेला आहे, नकाशा चेक केलेला आहे, सेपरेट आहे, कोणतीही अडचण नाही आहे या ठिकाणी. तर नक्कीच मंडळी वेळ घालवू नका, जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. Thank you मंडळी. माझे जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.